तर 25 वर्षे पूर्ण झाले म्हणून जो काय रौप्य महोत्सवी कार्यक्रम घेतला आहे, त्या कार्यक्रमासाठी खास करून आपल्या गावचे सरपंच टोंके साहेब, जयसिंगपूरच्या नगराध्यक्षा मानेताई, या संस्थेचे सचिव मानेसाहेब, आमचे आघाडी प्रमुख अजित तात्या व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे समोर उपस्थित आजी माजी विद्यार्थी व इथून काही कारणास्तव बाहेर गेलेले आज इथं उपस्थित झालेले शिक्षक, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मला तसं माहिती मिळाली की आजचा कार्यक्रम हा गेट टुगेदर स्वरूपात घ्यायचा ठरला असं मला फोन आला. त्या पद्धतीनं मलाही ते आवडलं, कारण गेट टुगेदर हा विषय इतका महत्त्वाचा आहे. मी बोलेन पुढं. सर्वप्रथम मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. ज्यावेळी मगाशी सरांनी म्हटलं महापूर आला 19चा आणि संपूर्ण शाळेतल्या कम्प्युटर असतील, फर्निचर असतील, या सर्व गोष्टी, परत त्याचबरोबर पुस्तकं, या सर्व गोष्टी भिजल्या, बाद झाल्या. त्यावेळी तेलवेकर सर आणि संदीप पाटोळे सर हे माझ्याकडे आले आणि म्हणू लागले की आम्हाला पुस्तक पाहिजे या शाळेला. मग त्यासाठी मी म्हटलं पुस्तकाचं जर वाचनाचं जर आवड असेल तर या तालुक्यात एक व्यक्ती आहे म्हटलं, आदरणीय सारे पाटील साहेबांच्या नंतर गणपतदादा ते काम करतात म्हटलं, आणि आपण जाऊया. सर्वांना घेऊन गेलो मी. यांची अपेक्षा होती 15-20 हजार दिले तर आम्हाला बस होतील, पण मी म्हटलं तुम्ही काय किंमत बोलू नका किंवा काय बोलू नका, फक्त आपण पुस्तकाची मागणी करूया आणि पुढे जाऊया. तर दादाने कुठल्याही प्रकारचा आढावेढा न घेता 35,000 रुपयाची पुस्तकं आपल्या शाळेला एका शब्दात दिले. त्याबद्दल मला त्यांची आठवण येते इथं. सर्वप्रथम मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो, सिंह ज्यावेळी चार पावलं चालतो त्यावेळी तो मागं वळून बघतो, त्याला आपण सिंहावलोकन म्हणतो. त्यांना आपण चाललेल्या प्रवासाचं पुनर्निरीक्षण करणं त्याला राजा बनवतं. त्याचप्रमाणे आज इथं आजी माजी विद्यार्थी आहेत. प्रत्येकजण आपण टाकणारं किंवा आपलं पडणारं पाऊल तंतोतंत मोजून मापून तोलून पडेल असं काय नाही, पण तुम्हाला जर राजा बनायचं असेल तर तुम्ही जो जीवनाचा प्रवास करता तो प्रवास पुनरावलोकन करणं गरजेचं आहे. खास करून प्रत्येक व्यक्ती मग वाढदिवसाचं औचित्य साधतंय, कोणी नवीन वर्षाचं साधतंय, पण इथं मला तेजकुमार एवढं आवडलं की तुम्ही गेट टुगेदरच्या स्वरूपात शाळेच्या आजपर्यंतच्या घडामोडी ज्या घडल्या त्याचं पुनरावलोकन करण्याचा जो कार्यक्रम घेतलाय, खरोखर आनंदाचा क्षण आहे.
यासाठी मी तुम्हाला इतकंच म्हणतो की भरपूर पाहुणे बोलणार आहेत. दुपारची 3 वाजल्यापासून तुम्ही उपस्थित आहात की या शाळेला ज्या ज्या भविष्यात अडचणी येतील किंवा काही समस्या भेडसावतील त्यासाठी आम्ही कोणत्याही प्रकारे मागं पडणार नाही. मुलांच्या शिक्षणासाठी कधी सदैव आम्ही कुठलाही राजकीय प्रवास काही असेल तो बाजूला ठेवणार आणि मुलांच्या शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रासाठी आम्ही कोणताही गट तट न मानता त्यांच्या पाठीशी राहणार, एवढं बोलतो. आणि तुम्हाला अनेकदा शुभेच्छा देतो की खरोखरच आता कांबळे सर इथं गेले, सुदर्शन नाना गेले, इथं आम्हाला त्यांचे वडील शिकवायला होते आणि त्याच्यानंतर आमच्या मुलांनी त्यांचा मुलगा शिकवायला आला. हे खरोखर एक योगायोग होता. सर इथं नाहीत, पण अशा घटना घडत असतात की ज्या गोष्टी सर्वांना इथं अपेक्षित असतात त्या घडत असतात. फक्त आपण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला ठेवूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षक वर्ग आणि तुमचा आज गेट टुगेदरचा कार्यक्रम आज खूप छान पद्धतीनं अरेंज केलेला आहे आणि चांगला झालेला आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणजे आता कांबळे सर गेले, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी माझी त्यांना बघितल्यानंतर असं वाटलं की आम्ही ज्या काय कोणत्या पद्धतीनं कंस्ट्रक्शन असेल कोणत्याही साईटमध्ये काम करतोय, पण सरांना बघितल्यानंतर आणि जे विद्यार्थी भेटले त्यावेळी असं वाटलं की आपणही शिक्षकच व्हायला पाहिजे तो खनवाडे सर. म्हणजे शिक्षकांचं जी शिकवण असते ती कोणत्याही पद्धतीनं म्हणजे पुढं आर्थिक व्यवहार असेल किंवा किती पैसे कमवावे किंवा काय आर्थिक कमावं यापेक्षा शिक्षक हे तुम्हाला भविष्यामध्ये माणसं कशी कमवायची, कोणतं ज्ञान घ्यायचं ह्या पद्धतीनं शिकवत असतात. अशा पद्धतीचं सरांनी सांगून गेले जाता जाता. आणि तुम्हाला सर्वांना गेट टुगेदरच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. आज ह्या वेळेला जो 22 जानेवारीला कार्यक्रम झाला म्हणजे प्राणप्रतिष्ठा राम मंदिराची, त्यानिमित्तानं जरा थोडंफार होऊ दे सगळ्यांचं. सियावर रामचंद्र की, राम भक्त हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की. या 25व्या रौप्य महोत्सवी इथे सर्वजण जमा झाला, त्यामुळे खूपच कौतुक आहे. आणि मेन म्हणजे मॅनेजमेंट जे या समितीने केलं ते खूपच छान प्रकारे केलं. आभार मानणार नाही कारण आभाराचं काम माझ्याकडे नाही आहे, तर कौतुक आहे खूपच. आणि इथे जमलेले सगळे माझे व्यासपीठावरचे गुरुजन वर्ग आणि प्रतिष्ठित नागरिक या गावचे, तसेच इथे जमलेले माझे मित्रमैत्रिणी, तर आज या 25व्या रौप्य महोत्सवी तसंच माजी विद्यार्थी व शिक्षक स्नेह मेळावा असल्यामुळे इथे आपण जमलो. तसं तर एकत्र जमणं बिझी शेड्यूलमध्ये कधी होतच नाही, तर हा योगच म्हणायचा, सुवर्ण क्षणच आहे आपल्यासाठी. कारण सलग सुट्ट्या म्हटल्यावर कोण प्रत्येक फॅमिली कुठे ना कुठेतरी जाणं किंवा काहीतरी फंक्शन अटेंड करणं असंच होतं. तरी हा दिवस आजचा या 25व्या रौप्य महोत्सवी आम्हाला मिळाला, त्यामुळं येथील डी न्यू हायस्कूल सरांचे खरं तर खूप आभार. आमची 2001 सालची ही बॅच हा पायाच होता या हायस्कूलचा, त्यामुळं आम्हाला खूपच प्राऊड फील होतं. आणखीन सांगायचं म्हणजे इतिहास तसेच इतिहास घडला आहे या गावी हायस्कूल नसल्यामुळं. तसंच या शाळेने संघर्ष देखील तितकाच बघितलाय. जेव्हा इंटरव्ह्यू झाली, अजून मला ते दिवस आठवतात की इंटरव्ह्यू होत होती या शाळेच्या शिक्षकांची निवड करण्यासाठी, तर दिवसभर मला वाटते इंटरव्ह्यूज होत होती ना सरांची. हा, आणि त्यातून पाटील सर मॅडम यांनी जसे समुद्रातून 14 रत्न बाहेर आली तशी ही रत्न अगदी शोधून काढली आणि ती आम्हाला आमच्या आयुष्यात मिळाली. तसंच मार्गदर्शन ह्यांच्यामुळे आम्हाला भरपूर खूप छान मिळालं आणि ही शिदोरी जी आम्हाला मिळाली संस्काराची, त्याची पाळेमुळे अगदी रुजून आमच्या जीवनात असेच खोलवर रुजलेले आहेत. ते ह्यांच्या मार्गदर्शनामुळे आमचे जडणघडण झाली आणि ही शिदोरी आमच्या आयुष्यात ही कायमस्वरूपीची न संपणारा ठेवा असाच आहे आणि असाच राहील. त्यामुळं खरंच गुरुजन वर्गाचे मी अगदी मनापासून खूप आभार मानते आणि आयुष्यात त्यांचे मार्गदर्शन आम्हाला असेच अगदी लहान आहे असं समजून आम्हाला मिळावं इथून पुढे, हीच सदिच्छा.
धन्यवाद.
प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या दी न्यू हायस्कूलच्या रौप्य महोत्सवी आपल्या सगळ्यांचं सहकार्य चांगलं लाभलं आणि मला इथं बोलायची संधी दिल्याबद्दल मी आभारी आहे. व्यासपीठावर उपस्थित माझे सर्व शिक्षक, पूजनीय शिक्षक, आज सगळ्यांना भेटून बरं वाटलं. मला दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे सत्य शिवाहून सुंदर हे. आणि ह्या मंदिराचे जे शिक्षक आहेत ते देवासमान आहेत. त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन दिलं त्यामुळेच तर आम्ही ह्या स्टेजपर्यंत पोहोचलोय. पहिले ते सातवीपर्यंतचे जी आमची अवस्था होती ती फक्त बालपणाचीच होती. तेव्हा फक्त आम्ही खेळायचं, बागडायचो आणि खऱ्या अर्थानं अभ्यास आणि करिअर जे घडवायचं आहे ते आम्हाला आठवीपासूनच समजलं. एक आदरयुक्त भीती असायची शिक्षकांची आणि अभ्यासासाठी तर खूपच दडपण असायचं. सगळे शिक्षक नवीन आणि हायस्कूल नुकतंच चालू झालेलं, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष होतं ते फक्त हायस्कूल कसं पुढं जायचं, कारण पहिली बॅच आमची होती, पहिला पाया भक्कम झाला तरच इथून पुढे सगळं भक्कम होणार होतं आणि बाकीच्यांना एक आदर्श ठरणार होतो आम्ही सगळे आमच्या बॅचचे. त्यामुळे सगळं लक्ष आमच्याकडे होतं आणि कसून सराव केल्यासारखा आमच्याकडून सराव करून घेतला, अभ्यास करून घेतला सगळ्या शिक्षकांनी, अगदी पर्सनली सगळ्यांच्याकडे लक्ष दिलं. विभूते सर आता नाही आहेत, पण मी सांगते, एक वेळ अशी आली होती, विभूते सर म्हटले तुला त्यावेळेला कशी पहिली पहिली बॅच आमची होती, शाळेतल्या शाळेत म्हटल्यावर परीक्षेच्या वेळेला एक असं असायचं, कॉम्पिटिशन असायचं शाळेतल्या शाळेत. त्यावेळेला सर म्हणत होते, बाकीच्यांना काय चुकलं रुकलं तर मी सांगेन, पण तुला काही सांगणार नाही, कारण तुझं इंग्लिश बरं आहे, तुला इंग्लिशमध्ये पुढे जायलाच लागेल. आणि त्यावेळेला टेस्टला मात्र सरांनी सगळ्या विद्यार्थ्यांना मदत केली होती, पण मला एकही वाक्य किंवा एकही शब्द काही सांगितला नव्हता. बाकी सगळ्यांनी छान शिकवलं, छान मार्गदर्शन केलं आणि सर सगळ्या शिक्षक शिक्षकांच्यामुळेच आम्ही आज इथपर्यंत पोहोचलोय. असंच तुमचं मार्गदर्शन आम्हाला राहू दे सगळ्यांनाच. आणि तुम्ही सगळेजण वेळात वेळ काढून आलात, आम्हाला खूप छान वाटलं. आणि इथून पुढे असंच कार्यक्रम या हायस्कूलचा होऊ दे आणि आम्हाला इथं परत सगळ्यांना एकत्र भेटण्याची संधी मिळू दे, हीच सदिच्छा. एवढे दोन शब्द बोलून मी माझे भाषण संपवते.